नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आज कोणताही व्हिडिओ नाही घेऊन आले त्यासाठी खूप खूप सॉरी, पण महिला दिनाच्या आणि महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर महाशिवरात्रीनिमित्त नवग्रह आपले होण्यासाठी आज ही नवीन नवग्रह चौकी मी घेऊन आली आहे ऑफरमध्ये. त्याचप्रमाणे जुन्या नवग्रह चौकीवर सुद्धा थोडीशी सूट आहे नेहमीच्या सूटपेक्षा. फक्त आणि फक्त आजचाच दिवस आहे, तर हवा असेल तर चटचट बुक करा. महाशिवरात्रीच्या रात्री रेकी होईल, या दिवसासारखा दुसरा दिवस नसतो. त्यामुळं ज्यांना ज्यांना आपल्या नवग्रह चौकीवर आज रेकी व्हावी वाटत असेल किंवा कोणत्याही पार्टवर आज रेकी हो होवी वाटत असेल तर आजच बुकिंग करा, म्हणजे आज रेकी होईल. तर आज ह्याची किंमत, आज शेवटचा दिवस आहे, एकदाच ठेवली होती ऑफर, पण मी आज एक वुमन डे पण आहे आणि माझ्या महादेवांचा महाशिवरात्र पण आहे म्हणून परत एकदा ठेवत आहे मी या नवग्रह चौकीवर ऑफर. ही नवग्रह चौकी तुम्हाला कुठेही मिळणार नाही आहे. हा जगातला अक्षरशः आठवा अजुबा आहे असं म्हटलं तरी चालेल. तर याप्रमाणे यावर मी सगळे यंत्र काढलेले आहेत आणि संपूर्ण नवग्रह ह्याच्यावर स्थापित केलेले आहेत. नवग्रहाबरोबरच क्रिस्टलची पॉवर पण मिळणार आहे तुम्हाला, वर रेकी मिळणार आहे, त्यामुळे डबल टिबल धमाका याबरोबर होणार आहे. प्रत्येक घर सुखी समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही, कारण घरातल्या प्रत्येकाचा ग्रह हा मजबूत होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचे आहे ते आपले ग्रह, ते आपली कर्म, त्याशिवाय माणसाला चांगले दिवस कधीच येत नाहीत. त्यामुळे ग्रहांना खुश ठेवायचं असेल तर दोन्ही नवग्रह चौकीपैकी एक नवग्रह चौकी तरी तुमच्याकडं असलीच पाहिजे. ज्याला जी परवडत असेल त्यांना ती चौकी घ्या. आणि आजच्या रात्रीची, आजची रात्र अशी असते की ब्रह्मांडातल्या सगळ्या ऊर्जा या एकत्र झालेल्या असतात. सगळे ग्रह, तारे, देव, म, पाची तत्व सर्व काही एकत्र झालेलं असतं. एवढ्या पॉवरफुल ऊर्जा शिवरात्रीच्या रात्री युनिव्हर्समध्ये असतात. त्यामुळं आजची रेकी जाऊ देऊ नका. तर नक्कीच बुक करा. अगदी थोडे पीस आहेत की व्हिडिओ पडल्या पडल्यावरती दिलेल्या नंबरवरती चट्ट दिशी येऊन मला किंमत विचारा आणि बुकिंग करा. त्याचप्रमाणे आपले सोप मी एका व्हिडिओमध्ये परवा समजून सांगितलं आहे की या सोपमध्ये सुद्धा नुसती ब्युटी नाही आहे, तर इथं सुद्धा तुमचे ग्रह तारे सगळे लपलेले आहेत. जे लोक उपाय करत नाहीत, तुमचे प पती लोक असतील, मुलं लोक असतील, उपाय करत नाहीत, त्यावेळी हे सोप वापरणं अतिशय महत्त्वाचं असतं. नक्षत्र सोप वेगळे आहेत आणि ग्रह सोप वेगळे आहेत. तर हे आहेत ग्रह सोप. तर ह्याच्यावर सुद्धा अगदी आजच्या दिवसच एवढी ऑफर आहे. ज्यांना किमती माहिती आहेत त्यांना सांगते की आजच्या दिवसच ऑफर आहे. लॉट संपलेला आहे, परतचा लॉट यायला पाच सहा दिवस लागतील आणि त्याच्यानंतर परत तुम्हाला साबण मिळेल. तर आत्ता या कोंबोमध्ये आहेत हे चार सोप. हा नीम तुलसी सोप, केशर सोप आणि हा उपटन सोप आणि हा फेअरनेस सोप त्याच्याबरोबर देत आहे मी एंजल ब्युटी सोप फ्री. आता जसे सोप शिल्लक राहतील, एंजल मिळेल किंवा बीटरूट मिळेल, जो मिळेल तो सोप तुम्हाला फ्री असेल. हे मी सांगत नाही की कुठला मिळेल, कारण स्टॉक संपलेला आहे. तर त्याचं आजच्या दिवस बुकिंग वुमन डेच्यासाठी तुम्हाला मी त्याच प्राईजमध्ये देत आहे. तर पटकन साबणांचं पण बुकिंग करा. त्याचप्रमाणे फेस वॉशसुद्धा, तर फेसवॉशचं सुद्धा बुकिंग आजच्या दिवसच आहे, परत संपत आहेत, लवकर मिळणार नाहीत. ऑफर प्राईजमध्ये देत आहे, तर लवकरात लवकर बुकिंग आजच्या आज करून टाका, म्हणजे तुम्हाला आजच्या दिवसाची रेकी मिळेल. ह्याच्यावर ब्युटी रेकी पण केली जाते, ह्याच्यावर तुमच्या ग्रहांचं सुद्धा सर्व केलेलं आहे. त्यामुळं हे साधारण साबण समजू नका, साधारण ब्युटी सोप समजू नका. तुम्हीच बाहेरनं कुठलाही आपण साबण उचलून आणला तरीसुद्धा तो याच रेटचा असतो, पण त्याच्यामध्ये आहे का केमिकल काय काही माहीत नसतं. तर ह्या सोप मी स्वतः हातानं घडवलेला आहे आणि हा पॅराबिन आणि सल्फेट फ्री आहे. हा कुणालाही कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याच्यामुळं, त्यामुळं ह्या सुद्धा पटकन बुक करणे. त्याचप्रमाणे वांग क्रीम कालच काढली होती, संपली, लगेच संपली आहे. ही फक्त दाखवण्यापुरती एक डबी मला शिल्लक आहे तुमची. तर स्वच्छ तोंडून ज्यांना वांगाचा त्रास आहे त्यांनी स्वच्छ चेहरा धुवून फक्त एक जिथं तुम्हाला वांग आहे तेवढंच एक छोटासा वाटाण्याचा किंवा हरभऱ्याचा दाणा असतो आपला, तेवढा घेऊन आपल्या ज्या जागेवर आहे त्याच्यावर थोडीशी मसाज करायची, गालावर असेल, नाकावर असेल, आणि झोपून जायचं. सक रात्री फेसवॉशनं स्वच्छ तोंड धुतल्यावरच हा लावायचा आहे. ज्यांना पिगमेंटेशनचा त्रास आहे त्यांनी नीम, तुलसी, शाही गुलाब, कॉफी यातला कुठलाही फेसवॉश घेऊ शकता. त्यांना फेसवॉशनं तोंड धुवा आणि नंतर हे क्रीम लावा. याचप्रमाणे खूप साऱ्या वस्तू मी तुमच्यासाठी प्रोडक्ट्स घेऊन येत आहे. जसं डी टॅन क्रीम आहे की जे आता उन्हात जाताना आपल्याला लावणं गरजेचं आहे, किंवा तुम्हाला नसेल उन्हात जाताना आवडत तर रात्री आल्यावर लावून झोपणं हातापायाला गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आजकाल आपल्याला एजिंग सायन्स लवकर येत आहेत, रिंकल पडत आहेत, या सगळ्यासाठी क्रीम येत आहे. ॲक्नेचे स्पॉट तुमचे जायला पाहिजेत त्यासाठी येत आहे. डोळ्याखाली आपल्याला डार्क सर्कल होतात त्यासाठी येत आहे. अशा बऱ्याच प्रकारच्या क्रीम या मी घरात तयार केलेल्या आहेत. या केमिकली टेस्टेड आहेत, सरकार मा सरकार मान्यतेनुसार टेस्टेड आहेत आणि स सल्फेट पॅला पॅराबिन फ्री आहेत. आपण मोठ्या मोठ्या ब्रँडचे घेतो, तर मी पॅकेजिंग खर्च, ब्रँडचे उगाच मोठे मोठे बॉक्स हे खर्च वाचवण्यासाठी अशा सिम्पल ह्याच्यामध्ये केला आहे की तुम्हाला हे स्वस्तात पडेल. हीच जर क्रीम तुम्ही कुठल्या पॅराबिन केमिकल फ्री या मोठ्या ब्रँडची जर तुम्ही क्रीम घ्यायला गेलात तर तुम्हाला एवढीच डबी, ती फक्त डबी मोठी येणार, क्रीम एवढीच असणार आणि ती क्रीम बाहेर अक्षरशः हजार, आठशे, साडेआठशे रुपयाला मिळते. क्रीम हीच असणार आहे, पण त्याची फक्त पॅकेजिंग वेगळी असणार आहे. तर पॅकेजिंगचा खर्च वाचवण्यासाठी मी पॅकेजिंग अगदी साधं ठेवलेलं आहे की त्या पैशात तुम्हाला परवडावं यासाठी.
तर ही नवग्रह चौकी. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं आपल्याकडं मेहंदी पण आहे, तर भरपूर आहे, उपटन पॅक आहे. सगळे व्हिडिओ बघा, जे काही हवं असेल ते. ब्युटीमध्ये सुद्धा तुम्ही आज रेकी घेऊ शकता आणि ज्याला गरज आहे ते हे घेऊ शकतात. पाचशे वीसचा राजा घेऊ शकता, कॉलर सॉरी डॉलरचा कॉईन घेऊ शकता. पुन्हा भरपूर साऱ्या गोष्टी, आपलं कासव घेऊ शकता तुम्ही, पायराईडची अंगठी आज घेऊ शकता तुम्ही, की त्याच्यावर रेकी होईल आणि ती तुम्हाला जास्तीत जास्त लाभदायी ठरेल, कारण आजच्यासारख्या ऊर्जा परत कधीही नाही. त्याचबरोबर बिझनेस ग्रोथसाठी जे आपण पिंपळ पानावर हे तयार करत आहोत, त्याच्यावर तीन लाखाचा जप होत आहे, पूजा अर्चना होत आहे आणि मग तुमच्यापाशी येत आहे. तर ही अतिशय जुनी विद्या आहे. अशी विद्या पुन्हा ना कुणाला मिळणे शक्य आहे आणि नाही कुणी एवढं करणं शक्य आहे, हे तुम्हाला ताईकडे मिळत आहे. तर अखंड तीन लाख जप ह्याच्यावर झालेला आहे आणि आता आज हे त्या ज्यांच्या ज्यांच्याकडे जायचं त्यांचं निघालेलं आहे. तर बिझनेस ग्रोथसाठी तुम्ही या प्रकारचं करून घेऊ शकता. तुम्ही याला परत लॅमिनेशन करा, काचे काचेमध्ये बसवा, सिल त्याला कडेनं सोना सोनेरी फ्रेम करून काचेमध्ये हे तुमचं तुम्ही बसवून घ्यायचं आहे. तर हेही तुम्ही आज बुक करू शकता. ह्याच्यावरही थोडी ऑफर आज मी तुम्हाला देत आहे. तर चला, ज्यांना जे जे हवं असेल ते ते त्यांनी पटपट बुक करा. परत एकदा महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सॉरी, तब्येत खराब आहे म्हणून मी तोंड दाखवत नव्हते तुम्हाला, टेम्परेचर आहे थोडंसं जास्त. तर तरीसुद्धा वुमन डेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि महाशिवरात्रीच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. जे जमतील ते उपाय करा, जे जमतील ते करा, जे कराल ते श्रद्धेनं करा, उपास करा, महादेव तुम्हाला प्रसन्न होतील. आ वर्षभराच्या नाही, आयुष्यभरातला एकच दिवस आहे पुण्य कमवायचा, तो कमवून घ्या. उपास हेच महत्त्व आहे शिवरात्रीसाठी. तर जे उपाय सांगितलेत, राशीप्रमाणे सांगितलेत, अजून काय काय सांगितलेत, जे जमतील ते उपाय करा. खूप सारे चॅनल बघून उपाय करण्यापेक्षा कुठंतरी एकावर ठाम राहा आणि एखादे उपाय, एक उपाय जरी तुमच्या हातनं आज झाला तरी सुद्धा महादेव तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही. त्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे मेडिटेशन. मी नव्हते आज तोंड दाखवणार तुम्हाला, पण सॉरी नाही राहावलं. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे मेडिटेशन. मेडिटेशनला जर तुम्हाला बसायला वेळ नसेल तर मी एक छोटंसं मेडिटेशन तुम्हाला आता लगेच सांगते की रात्रीची जी वेळ आहे आजची अकरा ते तीन किंवा तुम्ही धरा प्रदोष काळापासून सहा ते पहाटे तीनपर्यंत ही मेडिटेशनची, ही रेकी विद्याची, ही तांत्रिक विद्यांची वेळ असते. यावेळी जे काही ब्रह्मांडाला आपण मागू ते आपल्याला ब्रह्मांड देत असतं. मग तुम्ही त्यावेळी तेजपत्त्यावर लिहून सुद्धा देऊ शकता. एक लेटर महादेवाला लिहून ते जाळून सुद्धा तुम्ही युनिव्हर्समध्ये सोडू शकता की जे जे तुम्हाला हवंय हे डिअर गॉड गॉडेस जे महादेव किंवा काय आपल्या भाषेत असेल ते तसं लिहा आणि जे तुम्हाला हवं आहे हे सगळं लिहून त्याच्यानंतर ते जाळून ती त्याची राख ही युनिव्हर्समध्ये सोडली या वेळामध्ये, अकरा ते तीन या वेळामध्ये, तर तुमच्या त्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. मेडिटेशन करायला वेळ नाही आहे, पण मानसिक ताण भरपूर आहे, मनाची चलबिचल कायम आहे, त्या लोकांसाठी आज शिवरात्री दिवशी खास उपाय सांगते, खास मेडिटेशन दाखवते, एवढंच करा, बघा मन किती शांत होतंय ते. तर ज्यावेळी आपल्याला मानसिक टेन्शन जास्त येतं, डिप्रेशन जास्त येतं, मनाचे कोणतेही आजार, मेंदूचे ओव्हर थिंकिंग असो काही असो जे होतं, त्यावेळी आपल्याला मान दुखते. सगळ्यात जास्त पहिला असर होतो तो आपल्या मणक्यांवर होतो, कारण आपलं मूलाधार चक्रच तिथं आहे, त्यामुळे त्याच्यावर जास्त असर होतो. कुणाकुणाला हा अनुभव आलाय की आपण टेन्शनमध्ये जेव्हा जातो त्या त्यावेळी आपली कंबर, पाठ, मान ही जास्त प्रमाणात दुखते. तर आज मी ट्रायपॉडसुद्धा घेतला नाही आहे. तर आज तुम्हाला मी मेडिटेशनमध्ये हे तुम्हाला सांगते की आजच्या दिवशी कसंही, कुणीही, कितीही वय असो तुमचं, मेडिटेशन करायला शिका थोडंसं. तर काय करा, जितक्या वेळा जमेल दिवसभरात आज तितक्या वेळा करा, तरीसुद्धा तुम्ही महादेवाच्या जवळ जाल आणि डोकं किती शांत होतं या मेडिटेशननं. बघा करायचं काय आहे तुम्हाला, डोळे झाकायचे आहेत, एक छानशी स्माईल आपल्या चेहऱ्यावर घ्यायची आहे आणि दीर्घ श्वास घ्यायचा आहे. जेवढा तुम्हाला मोठा श्वास घेणं शक्य आहे तेवढा मोठा श्वास आपल्या छातीमध्ये भरून घ्यायचा आहे. म्हणजे या प्रकारे छाती आपली फुलती आपोआपच. या प्रकारे मोठा श्वास घ्यायचा आणि श्वास सोडताना आपली जी हनुवटी आहे ती इथं लावायची या प्रकारे आणि हळूहळू हळूहळू श्वास सोडायचा आहे. लक्षात आलं तुमच्या की श्वास घ्यायचा सरळ ताठ बसून ताठ मानेनं, डोळे झाकायचे, स्माईल चेहऱ्यावर, श्वास भरायचा आणि नंतर ही हनुवटी आपली इथं लागली पाहिजे. या प्रकारे जितक्या हळू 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 श्वास सोडता येईल आपल्याला तेवढा ठेवायचा. बघा डोकं किती शांत होईल ते. आणि या मेडिटेशनचा आनंद आज जर घेतलात तर शिवाच्या जवळ जाण्यासाठीचा एक मार्ग आपला रिकामा होतो. तर स सर्वात प्रिय आहे महादेवांना मेडिटेशन, शांतता, ध्यान या गोष्टी, तर हे जरूर करा. तर आजच्या आजचा व्हिडिओ खूप सारा रंगीत संगीत घेऊन येऊ नाही शकले मी, यासाठी खूप खूप सॉरी, कारण खरंच तब्येतच खराब आहे त्याच्यामुळं. तरीसुद्धा वुमन डेच्या सगळ्यांना शुभेच्छा, महाशिवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज छोटीशी ऑफर मी तुमच्यासाठी ठेवली आहे, ती जरूर जरूर सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते, परत भेटूया नवीन व्हिडिओबरोबर. नवीन कालपासून सगळे मिस करत असाल म्हणून मी आज दोन मिनटं तुमच्यासमोर यायचा विचार केला, पण दोन मिनटाचे बघा दहा मिनटंसुद्धा झाले असतील. Tata, bye bye.